Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
खानदानी मराठ्यांची अवलाद ही यापुढे आता पक्षाचा प्रचार नाही करू शकत. स्वतःच्या जातीचा आणि स्वतःच्या लेकराच्याच बाजूने उभा राहणारा जातवान आणि खानदानी मराठा यापुढे समजा. पक्षाला पण मोठं तुम्ही मानता कशामुळे? ज्या पक्षाला आपण मोठं केलं, चारही सांगतो आम्ही, तू चाराचे सहा झाले वाटतं. संख्या घटत असते, पक्षाची वाढत हो. एकाचे दोन, कोण कोणाला कोणी कोणाला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतो, कोणाचीच कोणाला मिळ नाही. त्यांच्यात त्याचा पचका झालाय. कुठून का आवाज येतो रे? ए, मराठ्याची पुट्टी अशी, त्यामुळे या मुंबईत जायचंच नको म्हणतो मी. ते म्हणतात मुंबईत चला. या बारीने जर ठरलं तर अवघडच होईल हो. आहे डोक्यात माया बी, पण येतात का धोरणाला बघू. आपलं कसं काम आहे संयमी, म्हणून आंदोलन टिकलं. आणि मराठ्यांची शान त्यामुळे वाढली, कारण मला मराठ्यांची शान नाही जाऊ द्यायची. तुमची शान कधीच जाऊ देणार नाही, म्हणून संयमाने चाललंय आपलं. नाही तर काल तुमच्या सोल सोलापुरात एक जण बोलला होता, नुसते बोर्डच बोर्ड, माणसच नाही. जर माझ्या मनात असतं, मी जर वेगळ्या दिमागाचा असतो तर मी म्हणलं असतं याला धाराशिवच्या बाहेर जाऊनच देऊ नका, म्हणलं असतं का नाही? आपण संयमी, आपलं कसं आहे, आपला दमाने असताना एकदा मागं लागलं ना, मग तुमच्या बार्शीच्या आमदाराला माहिती आहे मी काय करीत असतो, आमच्या बदनापूरच्या बी माहिती आहे मी काय करतो. मागं लागलो अर मग सुट्टीत नाही आपल्यापाशी. मग ते कोणाचा असो, ते राष्ट्रवादी असो, शिवसेना असो ना तिकडे भाजप असो ना तिकडे काही असो, आपला बाप मराठा समाज. हा, ते पक्ष फिक्ष किती येतात माहिती आहे, कितीकडे जातात त्यांच्या ते आता तीन तीन. आता तिकीट द्यायचं एकाला, एकाला द्यावं लागेल ना.